भर दिवसा दहशत निर्माण करून वीस लाखांची रोकड लुटली. चारचाकी वाहनातून सुमारे वीस लाख रुपये रोकड बँकेत भरण्यासाठी घेऊन जात असताना पाठीमागून चारचाकी वाहनातून आलेल्या चार भामट्यांनी वाहनाच्या काचा फोडून दहशत निर्माण करून रोकड असलेली बॅग घेऊन भामटे पसार झाले. ही घटना राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी परिसरात घडली आहे. यामुळे या तालुक्यात खळबळ उडाली आहे. राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी परिसरात असलेल्या माऊली दूध प्लांट येथील कर्मचारी अनिल बनसोडे व चालक असे दोघे जण वीस लाख रुपये रोख रक्कम घेऊन चारचाकी वाहनातून ब्राह्मणी येथील एका बँकेत भरण्यासाठी जात होते. दरम्यान ते राहुरी ते शनी शिंगणापूर रस्त्यावरील ब्राह्मणी शिवारातील तांबे वस्तीजवळ असताना एका काळ्या रंगाच्या विना नंबरच्या चारचाकी वाहनातून आलेल्या चार भामट्यांनी बनसोडे यांची गाडी रस्त्यावर अडवली. त्यावेळी भामटे हातात लोखंडी रॉड घेऊन वाहनातून खाली उतरले आणि रोकड असलेल्या वाहनाच्या काचा फोडून दहशत निर्माण केली. तसेच बनसोडे व चालकाला धाक दाखवून त्यांच्याकडील रोकड असलेली बॅग हिसकावून सोनईच्या दिशेने पसार झाले. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपअधिकारी बसवराज शिवपूजे, पोलीस निरीक्षक संजय ठेंडे, पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, हवालदार रोहिदास नवगिरे, वाल्मिक पारधी, नदीम शेख, प्रमोद ढाकणे, सचिन ताजने, अंकुश भोसले, सतीश कुऱ्हाडे, लक्ष्मण खेडकर यांच्यासह अहिल्यानगर येथील स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग पथकाने घटनास्थळी धाव घेतली आणि आरोपींचा शोध सुरू केलाय. तसेच अहिल्यानगर येथील ठसे तज्ज्ञांनाही पाचारण करण्यात आले. भरदिवसा झालेल्या या रस्ता लुटीने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आरोपींना पकडण्यासाठी पोलिसांचे पथक रवाना झाले आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.